Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण संख्येचे विभाजक म्हणजेच अवयव व विभाज्य हा घटक पाहणार आहोत. तर पहा, आपल्याला विभाजक आणि विभाज्य या दोन्ही संकल्पना ह्या विविध नियमांच्या आधारे समजून घ्यायच्या आहेत. कोणतीही संख्या दोन किंवा अधिक संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात मांडली असता त्या गुणाकारातील प्रत्येक संख्या त्या संख्येची अवयव असते. म्हणजेच आपल्याला कोणतीही संख्या दिलेली असेल आणि ती जर आपण दोन गुणाकाराच्या रूपात जर मांडली तर त्या गुणाकारातील प्रत्येक गुणाकारामधील ज्या दोन संख्या असतात ती प्रत्येक संख्या काय असते, त्या संख्येचा अवयव असते. पहा, या ठिकाणी 12, आता 12ला ह्या 12 1 12, बेसखून 12, 3 चौक 12 अशा ह्या दोन दोनच्या जोड्या आहेत गुणाकार रूपातील. तर ह्या गुणाकार रूपातील जी प्रत्येक संख्या आहे ती काय आहे, 12 या संख्येचा अवयव आहे. म्हणजेच त्या संख्येनं 12 या संख्येला निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो. आता 12 आणि 1 म्हणजे ती स्वतः आणि 1 ही प्रत्येक संख्येची काय असते, भाग जाणारी संख्या असते, म्हणजे तिचा अवयव असतो. परंतु आणखीन दुसरे अवयव आता 2 न जातो, बेसखून 12, म्हणून 12 या संख्येचा 2 ही काय आहे, अवयव आहे, विभाजक आहे. 6 आहे, त्यानंतर 3 आणि 4 हे काय आहेत, परत ती स्वतः आणि 1 सोडून इतर असणारे हे अवयव आहेत, म्हणजेच विभाजक आहेत. आपल्याला या ठिकाणी गुणाकाराच्या रूपात विचारलेलं होतं म्हणून आपण ते गुणाकाराच्या रूपात मांडलेलं आहे. आता पुढचा नियम पहा, कोणत्याही संख्येचे अवयव म्हणजेच विभाजक काढणे म्हणजेच ज्या संख्येने त्या संख्येला पूर्ण भाग जातो अशा सर्व विभाजक संख्या काढणे. आता आपल्याला एखाद्या संख्येचे अवयव काढायचे आहेत म्हणजे काय करायचं आहे, तर आपल्याला जी संख्या दिलेली आहे विभाज्य संख्या म्हणजेच मोठी संख्या, त्या संख्येला इतर कोणकोणत्या संख्यांनी निशेष भाग जातो म्हणजेच पूर्ण भाग जातो अशा सर्व संख्यांची यादी काढायची, म्हणजेच त्यांचे अवयव काढायचे, विभाजक काढायचे. आता पहा, या ठिकाणी 20, आपण 20चे अवयव काढलेले आहेत. 20 या संख्येचा सर्वात लहान अवयव 1 आहे, म्हणजे कोणत्याही संख्येचे दोन अवयव हे निश्चित असतात, ती स्वतः आणि 1. आता पहा, 1 न 20ला निशेष भाग जातो, त्यानंतर 2 न जातो, 4, 5, 10 आणि 20 हे काय झालेले आहेत, 20 या संख्येचे हे सगळे अवयव आहेत. 1, 2, 4, 5, 10 आणि 20 ह्याला अवयव म्हणजेच विभाजक असं म्हणायचं. आणि ही जी आपल्याला पुढं संख्या दिलेली आहे 20, ही काय झाली, विभाज्य झाली. तर आता पुढचा नियम पहा, अवयवांच्या पटीत विभाज्य संख्या असतात. आता पहा, 12 हा अवयव आपल्याला 1 दिलेला आहे आणि ती 12चा जो पाढा आहे हा 120 पर्यंत, हे 24, 36, 48, 60, 72, 84, 96, 108, 120 हे सारे काय आहेत, 12चे विभाज्य आहेत. म्हणजे ह्या प्रत्येक विभाज्य संख्येचा 12 हा अवयव आहे, विभाजक आहे असा याचा अर्थ आहे. आणि ह्या विभाजकाच्या पटीमध्ये ह्या सगळ्या विभाजक संख्या असतात, हे व्यवस्थित तुम्ही समजून घ्यायचं आहे. आता पहा, कोणत्याही संख्येला 1 आणि ती संख्या असे कमीत कमी दोन अवयव असतात. आपण मूळ संख्या शिकत असताना हाही नियम पाहिलेला आहे की कोण प्रत्येक संख्येला एक आणि ती संख्या ह्या दोन संख्येने हा निश्चित भाग जात असतो. तर पहा, मग याचा नियम असा, याचा अर्थ असा आहे की कोणतीही संख्या असू द्या, त्या संख्येला कमीत कमी दोन अवयव असतात आणि जास्तीत जास्त त्या संख्येनुसार अवयव येत असतात. तर आता आपण ह्या सर्व नियमांचा उदाहरणांच्या द्वारे अभ्यास करूया. तर पहा, खालीलपैकी कोणती संख्या दोन अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात कमीत कमी वेळा मांडता येईल? आपल्याला या ठिकाणी चार संख्या दिलेल्या आहेत, 36, 30, 40 आणि 50. ती काय करायची आहे आपल्याला? दोन अवयवांच्या गुणाकाराच्या रूपामध्ये मांडायची आहे. आपल्याला या ठिकाणी प्रत्येकाला अवयव किती येतात ते विभाजक काढायचे नाही, तर त्यांनी काय विचारलेलं आहे? दोन अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात यांची आपल्याला प्रत्येकाची मांडणी करायची आहे. तर पहा, 12 दुने 36, सॉरी 12 दुने 36 नाही, 12 त्रिक 36, त्यानंतर 6 6 36, त्यानंतर काय येणार आहे आणखीन 9 चोक 36, त्यानंतर 36 एक 36, 36 गुणिले 1, आणखीन पाहायला 36ला 18 दुने 36, 18 गुणिले 2. तर हे काय आहेत? अशी ही काय झाली? दोन अवयवांच्या गुणाकाराच्या रूपातली मांडणी झाली ही. 12 त्रिक 36, 6 6 36, 9 चौक 36, 36 एक 36, 18 दुने 36. तर अशी आपल्याला कमीत कमी वेळा कोणत्या संख्येची मांडणी येईल असा या प्रश्नाचा अर्थ आहे. आता आपण 30ची पण अशीच मांडणी करून घेऊया. तर आपण सुरुवातीला 1 पासून सुरू करायचं. 1 गुणिले 30, 30 एक 30. आता किती दुने 30 येणार आहे? तर 15 दुने 30. आता 3 3 10 30. आता आणखीन याचे अवयव 4च्या येत नाही, 4 येत नाही, 5 गुणिले 6, 6 पंच 30. तर अशा पद्धतीने हे सारे काय आलेले आहेत आपले, ह्याचे गुणाकाराच्या रूपामध्ये किती अवयव आलेले आहेत? 1 2 3 4, म्हणजे असं जोड्या जोड्या. आता 40 मध्ये पण तसंच करायचं आहे. 1 गुणिले 40, 40 एक 40, किती दुने 40? तर 20 दुने 40. आता त्यानंतर 4 गुणिले 10, 10 चौक 40, त्यानंतर 5 गुणिले 8, पंचाठ 40. तर ह्या पद्धतीने हे काय झाले? हे गुणाकाराच्या रूपातले 40चे अवयव झाले. आता आपण 50चेही तसेच काढून घ्यायचे आहेत. 1 गुणिले 50, किती दुने 50? तर 25 दुने 50. त्यानंतर 5 10 50. आता याचे अवयव संपलेले आहेत. तर आता बघा 36 मध्ये अशा किती जोड्या आलेल्या आहेत? 1 2 3 4 5 वेळा आलेला आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये किती वेळा आलेला आहे इथं लिहून ठेवू आपण, हे 5 वेळा. ह्याच्यामध्ये 1 2 3 हे 4 वेळा आलेला आहे. ह्याच्यामध्ये 1 2 3 हे पण 4 वेळा आलेलं आहे. 50 1 2 3 हे मात्र 3 वेळा आलेलं आहे. मग आता कमी वेळा कोणती मांडता येईल असा याचा अर्थ आहे, तर 3 वेळा, 3 ही सगळ्यात कमी आहे म्हणून 50 हा आपला पर्याय येणार आहे. तर ह्या प्रश्नाचा व्यवस्थित अर्थ समजून घेऊन हे उदाहरण तुम्ही व्यवस्थित सोडवायचं आहे. आता पुढचा प्रश्न लगेच पाहूया. 54 या संख्येचे एकूण अवयव किती? आता या ठिकाणी आपल्याला गुणाकाराच्या रूपात मांडणी विचारलेली नाही, तर 54 या संख्येचे एकूण अवयव किती आहेत ते काढायचे आहेत. म्हणजेच 54 या संख्येला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो? 1 न जातो. आता जे एकक स्थानी 4 आहे त्यामुळे याला 2 न पण जातो. आता ज्या अंकांची बेरीज कसोट्यांचा वापर करायचा म्हणजे तुमचं काय होईल, लवकर होईल. 5 आणि 4 9 म्हणजे अंकांची बेरीज केली तर 9 येते, 3च्या पटीतले आहे, 3 न जातो. आता त्यानंतर 2 न 3 न जातो म्हणून 6 न पण जातो, बेत्रिक 6 या ठिकाणी. आता त्यानंतर 9 न पण जातो, 3 न गेला म्हणजे 9 न पण जातो, अंकांची बेरीज 9 सख 54. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे आहेत, असे अवयव काढून घ्यायचे आहेत. आता पहा किती दोन्ही 54 येते असा तुम्ही विचार करायचा, किती त्रिक 54 येते असाही विचार करायचा, किती सख 54. तर अशा पद्धतीनं परत इकडे काय मोठ्या मोठ्या संख्या वाढणार आहेत. त्यानंतर 9 नंतर काय येणार आहे तुमचं, 18 त्रिक 54, 18 येणार आहे. त्यानंतर 27 दुने 54 आणि त्यानंतर 54 येणार आहे. आता आपण अवयव पाहूया किती झाले, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 6 7 8. एकूण किती अवयव आलेले आहेत 54चे? 8 अवयव आलेले आहेत. पर्याय क्रमांक 3. तर अशा पद्धतीने तुम्ही हे उदाहरणं व्यवस्थित वाचून सोडवायचे आहेत. आता आपण पुढचा प्रश्न लगेच पाहूया. खालीलपैकी कोणत्या संख्येचा 16 हा अवयव नाही, म्हणजे 16च्या पटीमधली नाही किंवा त्या संख्येला 16नं पूर्ण भाग जात नाही अशी आपल्याला संख्या शोधायची आहे. तर आपण आता या ठिकाणी तुम्ही भागाकार करून सोडवलं तरी चालेल किंवा जर झटपट इथल्या इथं भागाकार जमत असेल तर तसंही चालते. 16 1 16, 3 16 दोन्ही 32, निशेष भाग गेलेला आहे म्हणून हा अवयव आहे. आपल्याला अवयव नाही अशी संख्या शोधायची आहे. आता 240 पण करून पाहूया लगेच. 16 1 16, या ठिकाणी 8 राहिले, 16 पंच 80. आता तिसरी संख्या पाहूया, 172, 16, 16 1 16, 1 राहिलं 2. आता भाग जात नाही आहे की नाही, भाग शून्याचा बसणार आहे पुढं. आता पुढं 400चं पण पाहूया. 16 1 16, 16 दोन्ही 32, या ठिकाणी 8 राहिले, 16 पंच 80.
तर पहा आपण जर पाहिलं तर सगळीकडे निशेष भाग गेलेला आहे. पर्याय 3 मात्र असा आहे की त्या ठिकाणी निशेष भाग जात नाही, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. म्हणजे 16 हा अवयव नाही, म्हणजे 172 ही संख्या 16च्या पटीतील नाही किंवा त्याचा तो विभाज्य नाही. तर अशा पद्धतीनेही तुम्ही भागाकार करूनही उदाहरण सोडवायचं आहे. आता पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या संख्येस फक्त दोनच अवयव आहेत? आता प्रश्न नीट समजून घ्या. खालीलपैकी कोणत्या संख्येस फक्त दोनच अवयव आहेत? तर आता तुमच्या जर मूळ संख्या हे प्रकरण जर लक्षात आलेलं असेल, त्याची तुम्हाला माहिती झालेली आहे, ते जर तुम्ही समजून घेतलेलं असेल तर त्याचा या ठिकाणी उपयोग करायचा आहे. आता दोनच अवयव कोणत्या संख्येला असतात? मूळ संख्यांना असतात. मग याच्यामध्ये तुम्ही मूळ संख्या शोधून काढायची आहे, तर याच्यामध्ये मूळ संख्या आहे 53. मग 53ला 1 आणि ती स्वतः असे दोनच अवयव असणार आहेत. बाकी सगळ्या संख्यांना दोनपेक्षा जास्त अवयव असणार आहेत. मूळ संख्या मग किती आहे? 53. फक्त ब आहे 4. तर अशा पद्धतीने तुम्ही हे सोडवायचं आहे, अवयव काढत बसण्याची गरज नाही. तर आता प्रश्न पुढचा पहा. 64 या संख्येच्या सर्वात मोठ्या व सर्वात लहान विभाजकांचा गुणाकार किती येईल? आता बघा, कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता असतो? तर 1 असतो आणि सर्वात मोठा ती स्वतः असते. तर ह्या दोन्हींचा गुणाकार किती येईल असं विचारलेलं आहे. मग तुमच्या आता लक्षातच आलेलं आहे, सर्वात लहान अवयव कोणता आहे? सर्वात लहान अवयव 1 आणि सर्वात मोठा कोणता येणार आहे? सर्वात मोठा अवयव 64, म्हणजे ती स्वतः संख्या. यांचा काय करायचं आहे? या दोन्ही विभाजकांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग किती येणार आहे? 64 गुणिले 1 केल्यानंतर बरोबर 64 हे उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक 2. आता पुढचा प्रश्न पहा. संख्या व तिचे अवयव यांची अयोग्य जोडी शोधा. या ठिकाणी तुम्हाला चारही पर्यायामध्ये संख्या आणि तिचे पुढे अवयव दिलेले आहेत. तर एक जोडी अशी आहे की दिलेली संख्या आणि त्यांचे अवयव हे बरोबर नाहीत, म्हणजे ते अयोग्य आहेत, ते आपल्याला शोधायचं आहे. आता पहा, पहिला पर्याय आहे 25. आता आपण 25चे अवयव पहा, 1, 5, 25 हे सगळे बरोबर आहेत. आता त्यानंतर दुसऱ्या पर्यायात 18, 1 न भाग जातो 2, 3, 6, 9, 18 हे पण सगळे योग्य आहेत, म्हणजे बरोबर आहेत. आता 40 मध्ये पहा, आता 40 हे 3च्या पटीत नाही, सुरुवातीलाच हे आपल्याला अयोग्य अशी संख्या दिलेली आहे, त्यामुळे डेफिनेट तिसरा पर्याय येणार आहे. तरी पण आपण चौथा पर्याय पाहूया. 21, 1 न भाग जातो 3, 7, 21, म्हणजे ह्या तिन्ही पण काय आहेत? योग्य जोड्या आहेत. आपल्याला विचारलेली आहे अयोग्य जोडी, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. आता पुढचा प्रश्न पहा लगेच.
खालील पर्यायातून 4 व 6ची सामायिक विभाज्य संख्या कोणती? आता आपल्याला ह्या ज्या 4 संख्या दिलेल्या आहेत 66, 72, 96 आणि 16 यांच्यातून काय करायचं आहे आपल्याला? सामायिक विभाज्य संख्या कोणत्या आहेत, म्हणजे त्या संख्येला 4न पण भाग जातो आणि 6न पण भाग जातो, अशा संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. तर पहा 4, आता इथं पहा 4ला 4च्या पटीमध्ये 66 नाही, 4 1 4 2 राहिलं, भाग जात नाही, म्हणजे हिला 6 न जातो पण 4 न जात नाही, त्यामुळे पहिला पर्याय येत नाही. आता 72 पहा, 72ला या ठिकाणी पहा 4 न भाग जातो आणि 6 न पण जातो, है की नाही. 18 चौक 72 आणि 12 सखून 72, म्हणजे ह्या दोन्ही पण संख्येनं ह्याला भाग जातो, म्हणजे ही सामायिक आहे. आता त्यानंतर 96, 4 दुनी 8, 4 चौक 16, म्हणजे ह्याला पण भाग जातो, 24 चौक 96 आणि 16 सक्क 96, म्हणजे 6 पण भाग जातो, बला पण जातो आणि कला पण जातो. आता 16 पहा 4 न जातो पण 6 न जात नाही, मग ह्या दोन्हीची पण सामायिक असणाऱ्या विभाज्य संख्या कोणत्या आहेत? ब व क, म्हणजेच 72 आणि 96. मग ब फक्त ब व कुठं क कुठं आहे तर पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीने ही तुम्ही उदाहरणं सोडवायची आहेत. पहा या ठिकाणी आता 4 फुली 4 फुली ही संख्या 15ची विभाज्य असून फुलीच्या जागी समान अंक आहे, तर फुलीच्या जागी खालीलपैकी कोणता अंक असेल? आता आपल्याला या ठिकाणी ही 4 अंकी संख्या आहे आणि तिला 15 भाग जातो, तर आपण या ठिकाणी कसोटीचा वापर करायचा आहे. तर ही संख्या 3 आणि 5, 3 5 15, म्हणजे ह्या संख्येला 3 न पण जातो आणि 5 न पण जातो. 3 5 15 हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता म्हणजे हे एकक स्थानी 15 न भाग जाण्यासाठी ह्याच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असायला हवं. हा नियम तुमच्या लक्षात जर आलेला असेल तर 3 आणि 9 ह्या दोन्ही पर्यायाचा आपण विचार आता करायचा नाही, कारण 15 कसं तयार होतं? 3 गुणिले 5, म्हणजे ह्याला 3ची पण कसोटी लागू पडते आणि 5ची पण कसोटी लागू पडते. तर पहा आता तुमच्या आपल्याला 5ची कसोटीचा नियम आहे, 0 किंवा 5 जर एकक स्थानी असेल तर त्या संख्येला भाग जातो, त्यामुळे आपण तिसरा आणि चौथा पर्याय आता विचारात घ्यायचा नाही. आता परत आपण 3च्या कसोटीचा विचार करायचा आहे. 3ची कसोटी काय सांगते? अंकांची बेरीज ही 3च्या पटीतील आली पाहिजे. तर पहा इथं 4 आणि 4 8 आहे, जर इथं 0 0 जर घेतलं तर 8 ही 3च्या पटीमधलं नाही. जर या ठिकाणी 5 आणि 5 आलं तर पहा 4 आणि 4 8 आणि ही 5 आणि 5 10, 10 आणि 8 18, म्हणजे काय होतो 3 न पण भाग जातो आणि 5 न पण भाग जातो. म्हणून या ठिकाणी काय येणार आहे फुलीच्या जागी जर पहा 5 जर आलं तर काय होणार आहे, त्या संख्येला 15 निशेष भाग जाणार आहे, म्हणजेच ती 15च्या पटीतील येणार आहे. म्हणून आपलं पर्याय क्रमांक उत्तर येणार आहे 2. तर पहा तुम्ही करून जरी पाहिलं तरी चालेल. पहा या ठिकाणी 4 5 4 5 असं आपण घेतलेलं आहे, 15 त्रिक 45, 0. परत 4 घेतलं, भाग बसला शून्याचा, इथं आपण 0 वजा करू, परत 4, परत 5, 15 त्रिक 45. तर अशा पद्धतीनं जर केलं तर याचं उत्तर पुन्हा काय होते? 0 येते. तर ह्या पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे? सोडवायचं आहे. या ठिकाणी 15 म्हणजे 3 पाची 15, 3ची कसोटी आणि 5ची कसोटी वापरून हे तुम्ही उदाहरण असं पटकन सोडवायचं आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. आता पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या संख्येचा कोणताही अवयव 2 अंकी असणार नाही? बघा, ह्या प्रश्नातच आपल्याला उत्तर सापडलेलं आहे. आता खालीलपैकी कोणताही अवयव 2 अंकी असणार नाही म्हणजेच आपल्याला 2 अंकी संख्या जी आहे तो आपला पर्यायच येणार नाही, कारण आपल्याला 2 अंकी असणार नाही असं विचारलेलं आहे. कारण कोणत्याही संख्येचा ती स्वतःही एक अवयव असते आणि आपल्याला 2 अंकी असणार नाही, त्यामुळे 2 अंकी हे पर्याय येणार नाहीत, म्हणून आपला पर्याय आलेला आहे पर्याय क्रमांक 4. ह्याला कोणताही अवयव हा 2 अंकी येणार नाही एक अंकी संख्येला. अशा पद्धतीने बघा प्रश्न एकदम सोपे असतात, फक्त तुम्ही ते विचारपूर्वक घेतलेल्या ज्ञानाचा उपयोग करून ते तुम्ही समजून घेऊन सोडवायचे आहेत. तर मित्रांनो, आज आपला इथलं जवळजवळ व्यवसाय 18 मधले आपण 8-9 उदाहरणं पाहिलेली आहेत. काय 1-2 उदाहरणं राहिलेली आहेत ते तुम्ही स्वतः सोडवायचे आहेत. तर पहा, तुम्हाला संख्येचे विभाजक आणि विभाज्य हा घटक नक्कीच समजलेला आहे. हे सर्व तुम्ही उदाहरणं वहीमध्ये लिहून काढायचे आहेत, नियमांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. तर पहा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त आपल्या चौथीच्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला भेटूया उद्या नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह.